नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज नवरात्राची सातवी माळ म्हणजे सप्तमी आहे. नवरात्रामध्ये उपवासांचे महत्त्व आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषी मुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. नवरात्रामध्ये उपवासाचे महत्त्व या सत्रात आपण जाणून घेणार आहोत. पहा, ज्यांच्या ज्यांच्या घरी घट बसतात त्यांच्याकडे कुटुंबातील एकतरी सदस्य नवरात्राचे उपवास करतात. पण ज्यांच्याकडे घट बसत नाही त्यांनी करू नये का? काही हरकत नाही, त्यांनी देखील उपवास करू शकतात. कारण या उपवासामुळे आपल्याला आरोग्याचा भरपूर फायदा होतो. पहा, नवरात्रीत व्रत, उपवास, ध्यान, जप आणि संयम, ब्रह्मचर्य, साधना, उपासना यांच्याद्वारे आरोग्यलाभ, बुद्धिलाभ, पुण्यलाभ प्राप्त होतो. म्हणजे उपवास केल्याचं तर पुण्य प्राप्त होतोच आणि या दिवसामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे वाचन करतो, पारायण करतो, तसे देवीची साधना करतो, आरती करतो 2 टाईम. त्यामुळे आपल्या घरातीलही वातावरण उत्तम असे होते, तसेच आपल्या शारीरिकदृष्ट्याही ते आरोग्याच्या दृष्टीने खूप उत्तम आहे. नवरात्रीत उपवास केल्यामुळे आपण जे अन्न नवरात्रीत ग्रहण करतो उपवासासाठी, बघा नवरात्रीत उपवास हे आरोग्यासाठी वरदान तर आहेच, पण त्या अन्नापासून शरीरात पृथ्वी तत्व तयार होते. जसे की पहा, आपले पृथ्वी तत्व म्हणजे मूलाधार चक्र. या मूलाधार चक्राशी संबंधित सर्व अवयव आपले उत्तमरित्या कार्य करू लागतात. दोन्ही पाय, पायांच्या पोटऱ्या, घोटे, तळवे, मांड्या, गुडघे यांच्याशी संबंधित सर्व अवयव उत्तमरित्या कार्य करू लागतात. म्हणजेच आपल्या शरीरातील पृथ्वी तत्व सक्षम होते. कित्येक प्रकारचे अपक्व व अनावश्यक तत्वांचे ओझे आपले शरीर वाहत राहते. पहा, संधी मिळाल्यावर ऋतू परिवर्तनाच्या वेळी ते जोर मारतात आणि आपल्याला रोग जखडतात. म्हणून या दिवसामध्ये म्हणजे शारदीय नवरात्रामध्ये जे उपवास ठेवत नाही आणि खा खा खातात किंवा जे मिळेल ते खातात, उपवासाचंही बिन उपवासाचंही शरीराला गरज नसेल तरी खात राहतात. त्यामुळे काय होतं पहा, थकल्यासारखे वाटणे, आजारी असण्यासारखे वाटणे, ताप आल्यासारखे वाटणे अशा प्रकारच्या गोष्टी जाणवू लागतात. म्हणूनच शरीरामध्ये आपल्या समतोल साधण्यासाठी उपवासाची फार आवश्यकता आहे. शरीरामध्ये आपल्या 6 महिन्यापर्यंतचे जे विजातीय द्रव्य जमा झालेले आहेत, म्हणजेच बघा आपण ब्रेड, बिस्किट किंवा खवा यांच्याशी संबंधित पदार्थांचे सेवन करतो, रुमानी रोटी वगैरे मैद्याच्या असे पदार्थ ग्रहण करतो, त्यांचे छोटे छोटे कण आपल्या आतड्यांमध्ये अडकलेले आहेत, ज्याच्यामुळे कधी ढेकर येणे, कधी पोटात गडबड होणे, कधी कमरेचे दुखणे जाणवणे आणि याच्याचमुळे म्हणजे मसालेदार तेलकट पदार्थांच्या सेवनामुळे ट्यूमर बनण्याचा योग असतो, कारण हे सर्व पदार्थ आपल्या ट्यूमरसाठी असतात. त्यामुळे कधी आपल्या शरीरात ट्यूमर बनण्याचा मसाला तयार होतो, तो सर्व म्हणूनच तो सर्व मसाला या उपवासाने स्वाहा होतो. म्हणूनच नवरात्रीत उपवासाचा सर्वांनीच लाभ घ्यावा. बघा, नवरात्रीत पहिले 2 दिवस फक्त भाज्या खाऊन राहा, जसे लाल भोपळा, राजगिरा, भेंडी, ज्यामुळे जठर पृथ्वी तत्वासंबंधीचे रोग नष्ट होतात किंवा स्वाहा होतात. आपले जठर उत्तमरित्या कार्य करते. भूक लागणे, वेळ कोणतेही औषधं घ्यायची गरज नाही, नैसर्गिकरित्या आपल्याला भूक लागते आणि शरीराचे पोषण उत्तमरित्या होते. म्हणजेच आपले अग्नितत्व सुदृढ आणि सक्षम होते. तरीही फळावर राहिलात, नुसते फळ खाल्ले, सीझनेबल फळं खाल्ली, त्यांचे ज्यूस पिले तर आणखीन चांगले, कारण जे लठ्ठ आहे त्यांच्यासाठी तर हे फार उत्तम आहे. किंवा उपवासामध्ये ताक पिले तरी चालते, ताक ही आरोग्यासाठी उत्तम आहे. परंतु जे लोक सरपातळ आहे त्यांनी मात्र उपवास केल्यानंतर किशमिश, द्राक्षे, थोडे थोडे कोमट पाणी दिवसातून 4 वेळा घ्यावे, हे पदार्थ खावे, त्यामुळे जठराग्नी मंद होईल. आपल्या आहारासंबंधीच्या, भूक लागणीसंबंधीच्या ज्या काही समस्या असतील त्या कमी होईल. जर मधुमेह असेल, कमजोरी असेल किंवा ब्लड प्रेशर असेल, किंवा कोणताही जर तुम्हाला आजार असेल तर उपवास नका करू. परंतु जर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार नाही, आपण शारीरिक, भावनिक, मानसिकदृष्ट्या सक्षम आहोत तर नक्कीच हा उपवास करू शकतो. या उपवास करण्यामुळे आपल्या शरीराला बघा, आपण भेंडी, लाल भोपळा, राजगिरा खात नसेल तर तो उपवासाला चालतो, त्यामुळे तो आपण अवश्य ग्रहण करतो. फळे आहे ती फळे खाल्ली जातात, त्याच्यानंतर फळांचे ज्यूस पिले जातात, ताक पिले जातात. त्यामुळे आपण जे 6 महिन्यापूर्वी काही तेलकट, तुपट, बेकरीचे पदार्थ खाल्ले ते शरीराचे कण कुठं ना कुठं अडकले असतात, ते बाहेर पडण्यास मदत होते. म्हणजेच आपल्या शरीरातील रोगराई नष्ट होण्यास सुरुवात होते. आपण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम होतो आणि त्याद्वारे नवरात्रात मातेची साधना उपासना करतो, त्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती देखील होते. अशा रीतीने शरीर, मन आणि आत्मा एकरूप होण्यास मदत होते. यालाच म्हणतात भक्ती. आणि ही भक्ती करण्याची प्रत्येकाची आपापली पद्धत आहे. जर तुम्हाला शरीरातून उपवास सहन होत नसेल तर उपवास केला म्हणजे भक्ती आहे, नाही केला म्हणजे नाही, असं काही नाही. उपवास केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल, पण उपवास केल्यानंतर उपवास याचा अर्थ उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नामस्मरण करणे आणि योग्य आहार ग्रहण करणे गरजेचे आहे. ऋतुमानानुसार आपल्या शरीरासाठी ते फार योग्य आणि गरजेचे आहे. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये उपवासाचे महत्त्व आहे. परंतु जे लोक नवरात्रीत उपवास करत नाहीत त्यांनी मात्र नवरात्रीचा सप्तमी, अष्टमी, नवमी या 3 दिवस उपवास करणे गरजेचे आहे. या 3 दिवस उपवास केल्यानंतरही तुम्हाला संपूर्ण नवरात्रीच्या उपवासाचे फळ प्राप्त होते. अशा तऱ्हेने नवरात्र ही माता देवीची साधना करण्याची, उपासना करण्याची, माता पार्वतीच्या विविध रूपांचे दर्शन करण्याची, ह्या तत्वांना आपल्या शरीरातील संपूर्ण तत्वांना जलतत्व, वायुतत्व, अग्नितत्व, आकाशतत्व, सर्व तत्वांना सक्षम सुदृढ करण्यासाठी हा उत्तम योग आहे. जरूर सर्वांनी याचा लाभ घ्या. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमची कमेंट नक्कीच टाका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.